नमस्कार, माझं एक गाणं आहे, माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माती माती झाली माणुसकीची माती माती झाली एक गाणं. मारहाणी केली हुंड्यासाठी नवऱ्याने, या कसाईने जीवहानी केली. मारहाणी केली हुंड्यासाठी नवऱ्याने, या कसाईने जीवहानी केली. दयामाया तो विसरला, माणसाचा तो राक्षस बनला. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. कितीही दिले तरीही, जगा एवढे धन दिले तरीही पोट भरेना, मन भरेना. कितीही दिले तरीही, जगा एवढे धन दिले तरीही पोट भरेना, मन भरेना. सोने नाणे रत्न कारंजे किती हडपले तरीही लालच संपेना, अहंकार जाईना. भस्म झाली भस्म झाली मायादया भस्म झाली. भस्म झाली भस्म झाली मायादया भस्म झाली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. गोड गोड बोलून प्रेमात फसून, नाटक नाटक भारी प्रेमाचं नाटक करून. गोड गोड बोलून प्रेमात फसून, नाटक नाटक भारी प्रेमाचं नाटक करून, बिचारीचा कोमल कळीचा घात केला, सत्यानाश केला. उद्ध्वस्त झाली उद्ध्वस्त झाली ममता उद्ध्वस्त झाली. उद्ध्वस्त झाली उद्ध्वस्त झाली ममता उद्ध्वस्त झाली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. सासू कपटी निघाली, नवऱ्याने मारहाण केली. सासू कपटी निघाली, नवऱ्याने मारहाण केली. दिराने झोडपणी केली, निर्दयी ननंदने चुगल्या करू करू या बिचारीची कोमल पाखराची माती माती केली. निर्दयी ननंदने चुगल्या करू करू या बिचारीची कोमल पाखराची माती माती केली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली, माती माती झाली, माणुसकीची माती माती झाली. सुंदर कळी, गुणवान कळी, सुंदर कळी, गुणवान कळी, प्रेमळ अपार प्रेमळ ही कळी विश्वासघाताने नष्ट झाली, विश्वासघाताने नष्ट झाली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली, माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. तिच्या प्रेमासाठी, तिच्या खुशीसाठी, तिच्या प्रेमासाठी, तिच्या खुशीसाठी बापाने आपल्या आनंदाची खुशीची माती माती केली. बापाने आपल्या आनंदाची खुशीची माती माती केली. चेहऱ्यावरतीच्या आनंद प्रसन्नता आणण्यासाठी सर्व संपत्ती बापाने त्या कसाईला दान केली. चेहऱ्यावरतीच्या आनंद प्रसन्नता आणण्यासाठी सर्व संपत्ती बापाने त्या कसाईला दान केली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली, माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. ईश्वर कृपा करो, या बिचारीस न्याय मिळो, मृत्यूदंड मिळो, त्या कसाईस भयंकर शिक्षा मिळो. ईश्वर कृपा करो, या बिचारीस न्याय मिळो, मृत्यूदंड मिळो, त्या कसाईस भयंकर शिक्षा मिळो. कलंक तो जगाचा त्रासून त्रासून मरो, अशी आता जगाने विनंती केली, अशी आता जगाने विनंती केली. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली, माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. मारहाण केली हुंड्यासाठी नवऱ्याने, या कसाईने जीवहानी केली. दयामाया तो विसरला, माणसाचा तो राक्षस बनला. माती माती झाली माणुसकीची माती माती झाली, माती माती झाली माणुसकीची माती माती झाली. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.